ग्रामीण भागातील समाजदूत सरपंच नितीन कांबळे केवळ कवठेमहांकाळ जत तालुकाच नव्हे तर महाराष्ट्रभर ज्यांना समाजदूत म्हणून ओळखले जाते असे आगळे वेगळे व्यक्तिमत्व म्हणजे सरपंच नितीन कांबळे होय. सांगली जिल्ह्याच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील घोरपडी गावचे ते लोकनियुक्त सरपंच आहेत. सरपंच म्हणून घोरपडीचा चेहरामोहरा त्यांनी बदलला आहे. मात्र त्यांची ओळख एका गावापुरती मर्यादित नाही. संपूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात एक समाजदूत अशी त्यांची प्रतिमा आहे. सरपंच नितीन कांबळे यांना विशेषतः उपेक्षित वंचित घटकातील मुले, मुली, बालकामगार, वीटभट्टी कामगार, कचरा वेचणारी मुले यांच्या शैक्षणिक कार्याबद्दल मोठी तळमळ आहे. या क्षेत्रात त्यांनी अत्यंत उत्कृष्ट कार्य केलं आहे. दिवा फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून हजारो शाळाबाह्य मुलांना शैक्षणिक प्रवाहात आणण्याचे दिव्य कार्य नितीन कांबळे यांनी केलं आहे. ग्रामीण भागातील अनेक शाळा, हायस्कूल यांना भरीव निधी मिळवून देण्यामध्ये नितीन कांबळे यांचा सिंहाचा वाटा आहे. या सर्व प्रक्रियेत त्यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. झाडाखाली भरवले जाणारे वर्ग, शाळेच्या अपुऱ्या इमारती, अपुऱ्या सोयी सवलती यांच्यासाठी अनेक उद्योजक, चित्रपट कलाकार, खेळाडू यांना भेटून शाळांना निधी मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. अनेक शाळांच्या इमारती, क्रीडांगणे त्यांच्या सहकार्यातून साकार झाली आहेत. सरपंच नितीन कांबळे यांच्या समाजकार्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनीही त्यांना कौतुकाची थाप दिली. सुप्रसिद्ध उद्योजक अनिल अंबानी यांनी देखील त्यांचं कौतुक केलं. अनेक उद्योजक व श्रीमंत व्यक्तींच्याकडून ग्रामीण भागातील अनेक शाळांना मदत मिळवून देण्यासाठी सरपंच नितीन कांबळे यांनी नेहमीच पुढाकार घेतला आहे. सरपंच नितीन कांबळे यांचे कार्य निश्चितच प्रेरणादायी व कौतुकास पात्र आहे. नितीन कांबळे ग्रामीण भागातील एक आगळे वेगळे व्यक्तिमत्व. थोरा मोठ्यांच्या बरोबर जिव्हाळ्याचे नाते निर्माण करीत असताना ग्रामीण भागातील शाळा, कॉलेज, महाविद्यालयांना मोठ्या प्रमाणात निधी मिळवून देण्याचा खूप मोठा प्रयत्न करीत असतात. ज्या ठिकाणी शाळा मंदिरात, समाज मंदिरात भरत होत्या त्यावेळेस नितीन कांबळे यांनी पुढाकार घेऊन अनेक उद्योगपतींना विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन उद्योगपतींनी लाखो रुपये शाळांना देणग्या देण्यात आल्या. नितीनची परिस्थिती जरी हालाखीची असली तरी सुद्धा शाळेबद्दल मनात नेहमीच प्रेम ठेवतो. एक लेखक, साहित्यिक, चित्रपट निर्माते म्हणून त्यांची ग्रामीण भागामध्ये नवी ओळख आहे. त्यांच्या कार्याला स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी भरभरून कौतुक केलं आहे. एवढंच नव्हे तर मुकेश अंबानी साहेबांनी देखील त्यांच्या पवित्र कार्याची दखल घेऊन कौतुक केलं आहे. असा ग्रामीण भागातील सर्वसामान्य युवक जनतेच्या हितासाठी, लहान मुलांच्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी जीवाचं रान करतो. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.